जाती धर्माच्या नावावर गेल्या 20 वर्षापासून निवडणुका झाल्या, पण जे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यावर काय निवडणुका झाल्या नाही. म्हणून तो प्रश्न घेऊन आम्ही लोकांपुढे जाणार आहोत आणि सांगणार आहोत, तुमच्या घरामधल्या बेरोजगाराला काम पाहिजे असेल, शेतीमालाला रास्त आणि योग्य भाव पाहिजे असेल, तुमच्या शेताला पाणी पाहिजे असेल, तर तुम्ही आम्हाला मत पण द्या आणि आर्थिक मदत पण करा. म्हणून माझ्या त्या नव्या आंदोलनाचं नाव आहे वोट भी दो और नोट भी दो. काय आणि सगळीकडे आम्ही या एकाच विषयावर प्रचार करणार आहोत. लोकांना सांगणार आहोत की आम्ही काय निवडणुकीसाठी पैसे वाटू शकत नाही, काय उलट तुम्ही आम्हाला द्या, आम्ही 5 वर्ष तुम्हाला परतफेड करू. बारमाही पांझरा नदी सकट सर्व जिल्ह्यातल्या सर्व नद्या बारमाही करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य आत्मा आहे. <coughs> शिरपूरमध्ये आमचं काही काम नाही. काय एक हाताच्या बोटावर मोजण्याचे 4-5 कार्यकर्ते आहेत, पण शिरपूरमध्ये काय आम्ही लढवणार नाही. पण धुळे, धुळे तालुका, त्यानंतर साक्री आणि शिंदखेडा हे चारही मतदारसंघात आम्ही या कार्यक्रमावर निवडणुका लढवणार आहोत. आता आमच्याशी कोणी युती करणार असेल तर आम्ही त्यांना नाही म्हणणार नाही.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.